खरं सांगतो मित्रांनो, आता शिक मला कळलं की ज्या टायमिंगला आपली बायको म्हणजे तुम्हाला सांगतो अशी पडून असते हातुरणात, त्या टायमिंगला खरं आपलं हात मोडल्याने असते. या अक्षरशः दोन हात माझं नसल्यानं वाटत होतं माझं, माझी मलाच हसू नका खरंच म्हण, सिरियस आहे मी राव.
मग कुणाचा हात असला वाटत होतं मला तुमचं नव्हतं तर.
मला म्हणजे असं बास झाला की खरंच आपलं बायको ना जीवनच नाही तर ही संसार सुद्धा अधुरा आहे मॅडम, असं मला वाटलं. आणि थोडा मन भरून आलं मला ना, एका हसू आलं, काय झालं काय की हसलं. मग ती लोकांना वाटलं की बाबा खोटं, पण खरंच आज माझी बायको अशी बसू नये. इकडं बाय, इकडे बघ की ग पिलू, हो का, अशी बसू नये तर अक्षरशः मॅडम तुम्हाला खोटं वाटतंय, कुणी सुद्धा मला विचारलं नाही बरं का, तो आंघोळ केली का,
हो का? जेवलाय का?
तो जेवला का, कुणी सुद्धा नाही, कोण सुद्धा विचारत नाही की तू जेवला का, तो आंघोळ केली का,
बरोबर आहे.
तुझ्या गाडीत पेट्रोल आहे का, हा असल्या गोष्टी कुणी विचारल्या नाही आतापर्यंत.
हो.
ह्याच्यावरनं मला माझ्या बायकोची किंमत कळली.
दवाखान्याला दवाखान्याला पैसे आहेत दवाखान्याला पैसे आहेत का?
हा को दवाखान्याला पैसे ते अहो ती तर कुणी विचारतं, पण एका काय काय पाहुणं असे असतात मित्रांनो की पाच एक रुपयाचा बिस्किट पोड ठेवायचं नाही, एवढं रुबाब झाडून जातात, याला ती बिस्किट पोडा वाटतं की मा नेऊन द्यावं माझ्या.
मी पाच रुपयाचा नाही आणला, मी दोनशे रुपयाचं खायला आणलंय.
तुमचं नाही, पण वेळ अशी की आज तुम्हाला सांगतो एवढा दम मला लय टाकलेला आहे लोकांनी पाच रुपयात मला विकत घेतलं. काय सांगू तुम्हाला परिस्थिती तशी. पण आज माझं पिल्लू माझं घरट्यातनं तुम्हाला सांगतो असं खाली या, आज हिचं पंख
पिल्लू तुझं तुला मागं घालतोय बघ, पिल्लूचं गुणगान गातोय, पिल्लू मागं घालतोय तुला.
अहो माझ्यासाठी पिल्लूच आहे, मोडलं तरी पिल्लू, गळ्यात हाता आला तरी पिल्लू आहे, आणि समजा प्रकार माझं पिल्लू आहे ते.
हा तुमच्यासाठी पिल्लू आहे.
आज घरट्यातनं तुम्हाला सांगतो काय दिवस होतं माहिती आहे का, जेव्हा नीट होते माझं पिल्लू foot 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 उडत ह्या झाडा बसायचं त्या झाडा बसायचं, किती छान वाटत होतं ते उडताना.
हा हो, उडताना मग
हा इकडं तिकडं कावळ. आज पिल्लू आजू झालं इथं बसलं एका जाग्यावर, तर अक्षरशः माझी पंचायत झाली.
पिल्लाचं पायाने जोडा ये नाही.
कोणी विचारा नाही सुद्धा मला की बाबा कसं वाटतं तुला आजचं वातावरण काय, म्हणजे कुठल्या गोष्टीला कोणी केवढ्याच म्हणून विचारणार, तेव्हा मला खरं माझ्या बायकोची किंमत कळली.
हा, मी आली की विचारा, मी विचारते की आता
अहो तुम्ही एक दिवस विचारता
रोज विचारते की फोन करून, रोज विचारत होते की फोन करून कस काय रोज येत जा इथं.
मग काय पेशंट म्हणून.
कोण म्हणलं सुद्धा नाही. पांड्याचं तरी काम होतं विचारणं की बाबा तो दात घासलं का? हा,
आंघोळच घालावता आणि तुला इथं येऊन, मग तुला वाटेल की विचारलं म्हणून आंघोळ घातली म्हणून.
माझी बायको विचारते तुम्ही दात घासले का, पोहे देऊ का, काय त्यात येतं?
हा.
हम्म.
मग विचारायला पाहिजेत ना, तुझ्या पायावर मळ झालाय का, पाठ घासायची का, कुणी विचारलं का मला?
हम्म.
मग आज माझी मला परिस्थिती कळते की बायको तर समजा या संसाराला रंग या, तुम्हाला सांगतो. हा
कसं असतं, गाडीचे दोन चाक आहेत ना, आता एक चाक अपघात झाला ना, त्यामुळे एका चाकावर लोड येत नाही.
हा, आता लय माया करावी जी तर इकडं तुम्हाला सांगतो, लगेच तुम्हाला सांगतो बॉयलर पेटतोय आणि इकडं हे करावं तर हे तुम्हाला चिमणी पेटते लगेच. माझ
तुझ्या चिमणीलाच बघू बाबा, बैलाला नको बघू. तुझी चिमणी महत्वाची आहे तुला.
लय माझं म्हणजे दोन्हीकडनं मरण झालं या.
नाही, तुझी चिमणी महत्वाची आहे. बैलाला काय आज हाय उद्या नाही.
अगं तसं नाही आहे,
रडू नको बस आता. कालच रडायला होतं.
असं रडायला आलं की हे मला हसवते ते, मी काय करू मग?
रडा की एकदा.
रडू नको बस.
रडू येतं लय मस्त रडू वाटतं असं, पण हे अशी मला हसवते ते, मग माझं रडू जात, मी पण मग हसतो मोठ्याने.
काल रडत होता ना, आज हसतंय.
मला हसू येतं, मग रडायला लागलो होतो मी.
का रडत होता का?
रडू नको.
होतं मग तसं, काय करू?
बाबा आज नाही तर रडा.
गप्प याडा पेड लागलं काय, पप्पा खरं रडत असतोय.
काल पप्पा काय रडत होता?
आता माझ्या बायकोसाठी इकडे बघा, आता माझी बायको कशी हसते, लाजू का तिला बघा. पिल्लू
हा, तिकडं सांगा.
सांगा की सकाळी एक फॅन भेटाय आली, सकाळी फॅन भेटाय आली बरं का. आता ती सकाळी फॅन भेटाय आली, बघितले बघितले म्हणली वरच्या घरी गेली तुम्हाला प्रियंकाला भेटाय आली. आता जाताना ती दारात गेली आणि म्हणली येऊ का, लय वेळ उभा राहिली राहिली, परत म्हणली येऊ का. मग ही मा कधीच म्हणली होती म्हणजे तिच्या वयसात ती तिचं म्हणजे मला जवळ असून ऐकू येत नाही काय बोललेली.
जावा. हा हा.
हा तसं तिचं नाजूक बोलणं ती मी फक्त हावभावावर समजून जातो, कारण मला सवय पडली आता त्याची.
हो बरोबर आहे. हा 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 मग काय. हा हा.
पण तिला कुठं नवीन होती ती, ती कधी तोंडात हू म्हणलेली कळलंच नाही. मग ती वाट बघत बसली, मीच गेलो म्हणलं ताई ती मगाच तुम्हाला अर्धा तास झालं हू म्हणली या म्हणली दमाने जावं म्हणलं तुम्ही.
हा म्हणले.
हा तर ह्या गोष्टी मला समजून सांगायला लागतात. आता प्रियंका
शिकलो चावी कुत्री.
हो तू मुरली तरी हा एवढा जीव माझा तुझ्यावर आहे, आणि पडली तरी माझा जीव तेवढाच राहणार.
अगोदर
आपल्या प्रेमात थोडंही अंतर कमी होणार नाही, हा एवढं प्रेम राहणार.
बर.
इकडे बघ बायको,
हम्म.
ए, हॅलो.
हेड हेड लागलंय का ह्यांना?
बघा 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 हे बघा,
बघ बघ तुझं पिल्ल तुला काय म्हणतंय या नवऱ्याला यायला लागले.
I love you,
तिकडं अगं डोळा करतोय असलं काय.
I love you, I love you पिल्लू,
चांगल्याच मजेला आले ते.
I love you. म्हणे मला हे तर नीट संडासला बसा येणार पायावर. तुझं काय बाबा, मी दोन गुढी आणि आजू झाली, डोळ्याने डोळा मार, डोळा मारू का?
मी पडपड, मी तर एकदा पडपड करते.
माझा जीव मला झेपा नाही म्हणेन.
आणि मध्ये चालू चाललंय.
थोडं हसलं तरी डोळा ठणका मारतो, तू डोळा हान पिळू म्हण I love you, miss you. गप्पा बर का, मी तुम्हाला सांगतोय हाणे ना तर मला सडाची पंचायत.
जावा.
उठाय बसा येणार तिला मला धरून न्यायला लागते रातचं रातचं. काय करावं आता बघा, आता असं प्रेम केलं तरी प्रेम दिसत नाही, आणि परत बोललं तरी म्हणतात सोमादादा बायको प्रेम करत नाही.
मग काय त्या दिवशी तर जेवता जेवता बाबा बोक्याची भांडणं लागली होती.
हा
आधी परवानगी घेतली मांजराने सुद्धा त्यांची, एवढी दहशत आहे
हा मांजराची ही त्यांची कळवण लागली, ही मरणाची भिली माहित आहे.
म्हणूनच पळाले.
दोन दिवस तर घाबरत होती असं म्हणजे.
हो
होय का? बायकोकडनं रिस्पॉन्स नसल्यामुळे मी जाहीर निषेध करत आहे, आंदोलन करत आहे, कारण बायकोकडनं मला काहीच रिस्पॉन्स नाही.
तुझ्या आता तुझ्या मग आता
तिला मी एवढं म्हणतोय प्रेमाने, पिल्लू
रडली की फटका
मिस you ही, ती म्हणते गप्पा बरं का माझं दुखतंय या, लय अवघड आहे.
कॅडबरी कोणाला खायची? कॅडबरी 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 कॅडबरी
त्या व्हॅलेंटाईन डेला
ती बघ की व्हॅलेंटाईनचं गिफ्ट आणलेलं कसलं करून ठेवलंय.
व्हॅलेंटाईन डेला मी काय म्हणलं माहिती आहे का,
हम्म.
बायकोला स्पेशल सरप्राईज द्यायचं.
हा
आणि मी सकाळ सकाळ लवकर उठलो, आंघोळ हे केली आणि गेलो आणि हे करून आलो, हे गुलाबाचं फुल फिल खिशात घेऊन आलो.
हा हम्म.
आणि आलो हिला तुम्हाला सांगतो मग हळू झुप्पा केला, ऊ झुप्पा.
हम्म.
आणि म्हणली कोण, म्हणली मी, मी म्हणलं मी. मग म्हणलं होय आज Valentine day, I love you, गप्पा बरं का सोडा म्हणले तुम्ही मला.
हम्म.
परत त्याला म्हणलं गुलाब तरी वाकडच तोंड. म्हणली सोडा की लवकर. लका म्हणलं काय झालं, काय चुकलं का माझं? नाही म्हणलं. म्हणलं माझं प्रेम तुझ्यावर आहे म्हणलं, असंच आपण सात जन्म एकत्र राहू.
हम्म. हम्म.
ते म्हणले हा राहू, पण मला सोडा. परत त्याला मी म्हणलं बरं तुला काय आवडतं, आज तू जी मागन ती मी तुला देणार, फक्त तो सांगायचं मी आणायचं.
हम्म.
ते म्हणले तुम्ही मला सोडावं.
हम्म.
मी म्हणलं सांग तुला काय पाहिजे. म्हणलं काय ते हुर हुर नुसतं ते काय म्हणत्या बट निघलेली, काय तुझा चेहरा, काय नाक, हा सोनपरी म्हणलं माझी बायको साक्षात सोनपरी म्हणलं. तुम्ही सोडा की अहो म्हणली पोटात कळ आली माझ्या.
तुमचं काय म्हणली मला
लंगडं उठून गेले.
मग सोडले अशी तुम्हाला सांगतो न थांबतो जी बाथरूम घातलं, अर्धा तासाने बाहेर आली. गुलाब पण गेलं कशाच काय. मी म्हणलं आलतो तुम्हाला सांगतो, म्हणलं माझं पिल्लू माझं सोनू कशाचं काय सोडूच तर दम नाही. असं सोनं असो कुत्र ती कसं पळत ती ससा पिसा हातात सटाकल्यावर शिकारीच्या तसली पळाली चिंगाट.
असं किती बाथरूम जात होतं.
असं किती पेन्सिल चौकात होते.
सोडा की म्हणली, मला काय वाकडं पाड करत होती तुमचा जा जरा म्हणली तर माझी दशा बघा, तुमचं काय व्हॅलेंटाईन डेचं लागले माग.
पेन्सिल चौकात होतं काय बाथरूम?
तेव्हापासून आपण तिला व्हॅलेंटाईन डेचं मिस करत नाही, विश करत नाही. ते गुलाब पण गेलं खड्यात. काय
अवघड.
तुझं मूड हाप झाला मग हा?
कशाचं काय. आता त्या दिवशी द्यायला लागतं, विश करायला लागतं आपल्या बायकोला.
हा मग
रोज डे पण आपल्या बायकोसाठी आणि किस डे पण कुठं प्रपोज डे आणि समजा आपली बायको त्या प्रेमाखाती गेलो.
हो मग काय. हा ना. हा
कारण मला काय माहिती त्या पोटात आलती जुलाब लागलेत म्हणून. मग मी पण चिंगाट पळालो मेडिकल, पिवळी गोळी घेऊन आलो बायकोसाठी. पुन्हा केलं, म्हणलं हॅपी काय म्हणतात व्हॅलेंटाईन डे. मग आणि तिने गोळी घेतली, म्हणली हॅपी व्हॅलेंटाईन डे टू.
गोळीचा गटका.
असं आमचं प्रेम आहे या.
अवघडच आहे तुमचं प्रेम, लयच अवघड आहे.
बाहेरच येऊन बसली होय का?
काय बोलताय यार?
काय गाड्या अवघड आहे
काय पण तोंडाला बोल.
काय गाड्या. म्हणते आता बोलत नसते तुमच्या संग तासभर म्हणले, एक तास बोलत नसते तुमच्या संग म्हणले.
अयो रुसला होय. होय तासभर का? एक तासाने बोलणार ना.
चला येऊ तोवर बाहेर फिरून काय काय असं.
चला आता वर फिरून येऊ बाहेर ना रुसला तर.
आता काय तिला दवाखान्यात आणलंय, मलम पट्टी केली, बरं वाटतं हो का फिरायला लागले. तिने पुढला पुढलं ओळखून घेतलं होतं कारण झालेला किस्सा आहे म्हणून ती बाहेर आधीच येऊन बसली. बघितलं
नाही होत ते हसावर म्हणून आले. काय पण बोलतात खोटं. मला तर काय माहित पण नव्हतं काय बोलणार. माझा डोळा चालायला लागला म्हणून बाहेर आले.
अरे लोक कॅडबरी देते ती, गुलाब देते ती, अरे होय तुम्ही काय देताय?
काय खोटं बोलताय?
पिवळी गोळी.
जुलाबावरची गोळी,
काय पण खोटं कसं बोलताय? माझं दुखायला लागला डोळा म्हणून बाहेर येऊन बसले.
पिवळी गोळी.
अगं गोळी देऊन विष नव्हतं केलं तुला व्हॅलेंटाईन डेला मी.
कधी काय आणलंय का? किती हार हारा सांगता.
हरे हऱ्या नसतं म्हणत त्याला बाळा, हऱ्या होऱ्या म्हणतात.
हरे हरे मोठं येत ना.
लय अवघड आहे बाबा. असू द्या बरं का, मग बायको माझा जीव आहे, प्रेम आहे, मी काळजी घेतो बाबा. ती आता बसली बाहेर काय करता आता. तर चला व्हिडिओ मोठा होतो, थांबतो बाबा. उद्याचं जरा वेगळं प्लॅनिंग नाही काय आमचं, तुम्हाला सांगतो मी पुढल्या व्हिडिओमध्ये काय ते लय महत्वाचं आहे.